मित्रांनो, Tharla tr mag या मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये एक जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे की प्रियाचा डाव स्वतःवरच उलटून आता arjun sayli मिळून प्रियाचा चांगलाच बदला घेणार आहेत. sayli arjun एकमेकांपासून दूर जाण्याऐवजी आता एकमेकांच्या अगदी जवळ येणार आहेत आणि ते पाहून प्रियाचा जागेवर धूर निघणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, आत्तापर्यंत आपण पाहिलं होतं की प्रियाने अर्जुनला फ्रीजमध्ये बंद करून ठेवल्यामुळे arjun हा बेशुद्ध पडलेला असतो. तर अर्जुनला ऊब देण्यासाठी sayli ही तिच्या बॅगेतील सर्व कपडे आणि तिच्या साड्या जाळून टाकते आणि त्याची एक शेकोटी बनवून ती अर्जुनला ऊब देण्याचा प्रयत्न करत असते. आणि अर्जुनला थंडी वाजू नये म्हणून sayli रात्रभर त्याला मिठीत घेऊन झोपते. जेव्हा दुसऱ्या दिवशी सकाळी arjun हा शुद्धीवर येतो तेव्हा सायलीला स्वतःच्या कुशीत पाहून तो खूपच खुश होतो आणि सायलीने आपल्यासाठी तिचे सर्व काही कपडे जाळून टाकले ते पाहून अर्जुनला तर खूप वाईट वाटत असतं. sayli माझी बायको आहे याचा अर्जुनला अभिमान वाटू लागतो. त्यानंतर sayli ही अंघोळीसाठी आतमध्ये जाते तर arjun विचार करत असतो, आता मिस sayli कोणते कपडे घालणार. त्याच वेळेला अर्जुनच्या डोक्यामध्ये एक आयडिया येते. काही वेळानंतर sayli ही अंघोळ करून बाहेर येते तेव्हा arjun सायलीला त्याचे स्वतःचे कपडे घालण्यासाठी देतो. ते पाहून सायलीला मोठा धक्का बसतो. तर sayli नकार देत म्हणते, लोक माझ्यावर हसतील. परंतु arjun सायलीचं काही ऐकायला तयार नसतो. त्यानंतर नाईलाजाने sayli ही अर्जुनचे कपडे घालते. तर सायलीचा तो नवीन लुक पाहून arjun हा एकटक प्रेमाने सायलीकडे पाहतच राहतो, कारण अर्जुनच्या कपड्यांमध्ये sayli ही खूप सुंदर दिसत आहे. आणि एक गुलाबाचे फूल हातात घेऊन arjun हा सायलीच्या केसांमध्ये माळतो तर sayli खूप लाजत असते. arjun म्हणतो, मी sayli, तुम्ही खरंच खूप क्यूट दिसत आहात. त्यानंतर arjun sayli हनीमूनवरून पुन्हा घरी जाण्यासाठी निघतात. तेव्हा बाहेर आल्यानंतर मुलांचे कपडे घातले म्हणून आजूबाजूचे सर्व लोक सायलीकडे एकटक पाहत असतात. तेव्हा सायलीला खूप अनकम्फर्टेबल फील होत असतं. तेव्हा अर्जुनच्या ते लक्षात येतं. तर arjun म्हणतो, मिस sayli, तुमच्या या ड्रेसचा तुमच्या नवऱ्याला काही प्रॉब्लेम नाहीये, मग बाकी लोकांचा तुम्ही कशाला विचार करता. त्याच वेळेला एक बाई सायलीच्या समोरून जात असताना तिला म्हणते की हे काय मुलांसारखे कपडे घातलेस ग, असं वाटतं की हिच्याकडे स्वतःचे कपडेच नाहीयेत. तेव्हा अर्जुनला खूपच राग येतो. arjun लगेच त्या बाईला थांबवत म्हणतो की खरं आहे तुमचं, यांच्याकडे स्वतःचे कपडे नाहीयेत, पण का याचा विचार तुम्ही केला का? याचं कारण तुम्हाला माहिती आहे का? अहो, थंडीने माझा जीव जाऊ नये ना म्हणून त्यांनी स्वतःचे सर्व कपडे जाळून टाकले, पण तुम्हाला हे नाही कळणार.
कारण तुमच्यासारख्या लोकांना माणुसकी नाही तर कपडे महत्त्वाचे आहेत. तुमच्याकडे खूप पैसे असतील, पण इथे सर्वात श्रीमंत माझी बायको मिस sayli आहेत, कारण त्यांच्याकडे माणुसकी आणि प्रेम आहे. तेव्हा एक बाई म्हणते, अरे काल तर याच बाईने यांचा जीव वाचवला होता, खूप हिंमतवान आहे. आणि ते ऐकून ती बाई लगेच सायलीची माफी मागू लागते. तर arjun हा सायलीच्या हाताला धरत तेथून जाण्यासाठी निघतो. तर सर्वजण दोघांकडे पाहू लागतात. तेव्हा सर्वांसमोर अर्जुनने आपली बाजू मांडली, मला बायको असं म्हणाला म्हणून sayli तर खूपच खुश होते. ते सर्व प्रिया चोरून पाहत असते तर ती खूप रडकुंडीला आलेली असते. तर इकडे sayli विचार करत असते की arjun सर माथेरानला आल्यापासून माझ्याशी खरा नवरा असल्यासारखे का वागत आहेत? खरंच arjun सरांना माझ्यावर प्रेम तर झालं नसेल ना? त्यानंतर सायलीला गाडीमध्ये झोप लागलेली असते. तर arjun हा तिच्या चेहऱ्यावरील केस बाजूला करतो आणि तिला शांतपणे झोपवत असतो. त्याच वेळेला सायलीला जाग येते. तर दुसरीकडे कल्पना sayli आणि arjun हनीमूनवरून परत येणार म्हणून त्यांच्या स्वागताची जय्यत तयारी करत असते. बाहेर गाडीचा हॉर्न वाजतो तर कल्पना पळतच दाराच्या जवळ जाते. परंतु मित्रांनो, अगोदर प्रिया आलेली असते. तिला पाहून कल्पना आणि रविराज प्रियाकडे खूपच रागाने पाहू लागतात. तर प्रिया लगेच नाटक करत कान पकडून रविराजची माफी मागत म्हणते की बाबा मला माफ करा, मी तुमच्याशी खोटं बोलले. मी माथेरानला यासाठी गेले होते कारण ती आईची फेवरेट जागा होती. मला माफ करा, मी तुमच्याशी खोटं बोलले. त्याच वेळेला sayli तिथे येते. तर सायलीने अर्जुनचे कपडे घातले ते पाहून आता सर्वांच्याच पायाखालची जमीन हादरते. परंतु कल्पना मात्र खुश झालेली असते की सायलीने चक्क अर्जुनचे कपडे घातले. तेव्हा sayli म्हणते, माझे कपडे पाहून तुम्हाला एवढा मोठा धक्का बसला, तर प्रियाने माथेरानमध्ये जे काही केलं ते ऐकून तर तुमच्या पायाखालची जमीन हादरेल. तेव्हा कल्पना विचारते, sayli बाळा सांग, या प्रियाने नक्की काय केलं? तर इकडे प्रियाला मात्र घाम फुटलेला असतो. sayli सर्वांना खरं सांगते की काय याची तिला खूप भीती वाटू लागते. परंतु रविराजला त्रास होऊ नये म्हणून sayli प्रियाचे सर्व सत्य आता लपवून ठेवते. तेव्हा रविराज प्रियाला तू लवकर घरी ये, तुझ्याशी जरा महत्त्वाचं बोलायचं असं म्हणत रागाने तेथून निघून जातो. तर प्रियासुद्धा त्याच्या पाठोपाठ जाण्यासाठी निघते. तर इकडे ऑफिसमध्ये अर्जुनला सारखा सायलीचा भास होत असतो, कारण arjun खरंच सायलीच्या प्रेमात पडलेला असतो. त्याला सारखी समोर sayli दिसू लागते. त्यानंतर sayli ही नाश्त्यासाठी सँडविच बनवत असते आणि तिच्यासाठी कॉफी. तर इकडे माथेरानमध्ये arjun सायलीचा पाठलाग करून देखील प्रियाचा सगळा प्लॅन फ्लॉप झालेला असतो. त्यामुळे प्रियाला आणखीच राग येतो. आता काहीही करून arjun आणि सायलीच्या लग्नाचे सत्य ती सर्वांसमोर आणण्याचं ठरवतेच. तेव्हा प्रिया घरी येते आणि सायलीने बनवलेल्या चहामध्ये ती काहीतरी लिक्विड मिक्स करते.
त्यानंतर sayli तो चहा पिते आणि सर्वांसाठी नाश्ता घेऊन ती बाहेर येत असते. तेव्हा प्रिया ते सर्व गुपचूप पाहते आणि खुश होत असते. तर दुसरीकडे sayli जेव्हा बाहेर नाश्ता घेऊन येत असते त्याच वेळेला सायलीला अचानक चक्कर येते. तिच्या हातातील नाश्त्याची प्लेट खाली सांडते आणि sayli खाली कोसळते. तेव्हा सायलीची ती अवस्था पाहून सर्वांनाच मोठा धक्का बसतो. तर कल्पना सायलीच्या जवळ पळत जाते आणि तिला धरून शांतपणे सोफ्यावर बसवते आणि विचारते, sayli बाळा काय झालं? तेव्हा sayli म्हणत असते की माहिती नाही आई, पण अचानक मला जरा चक्कर आल्यासारखं झालं. तेवढ्यात प्रिया समोर येत म्हणते की अचानक चक्कर आली म्हणजे sayli तू आई होणार आहेस का? तू प्रेग्नंट आहेस का? तेव्हा ते ऐकून कल्पना विमला तर आनंदाने वेड्या होतात. तेव्हा sayli म्हणत असते की मी प्रेग्नंट नाही आहे. तर कल्पना म्हणते मागच्या वेळेला नव्हतीस प्रेग्नंट, परंतु आत्ता हनीमूनवरून आलात ना sayli बाळा, तू नक्की प्रेग्नंट असशील. तेव्हा आता प्रिया मुद्दामच सायलीला कॉंग्रॅच्युलेशन करत असते की तू आई होणार आहेस, घरात एक छोटूलं बाळ येणार आहे. तेव्हा कल्पना देवाचे आभार मानत सायलीची दृष्ट काढत म्हणते की बाळा तुला माहिती नाही तू मला आणि आपल्या या कुटुंबाला किती मोठा आनंद दिला आहेस ते. तेव्हा प्रिया म्हणते sayli याचा अर्थ तुझा हनीमून लकी ठरला म्हणायचा. तर कल्पना म्हणते की मी लगेच डॉक्टरांना चेकअप करण्यासाठी बोलावून घेते. त्याच वेळेला अश्विन तिथे येतो आणि विचारतो की तुम्ही सर्वजण इतका आरडाओरडा का करत आहात की बाहेरपर्यंत तुमचा आवाज येतो. तेव्हा कल्पना सांगते कारण आपली sayli प्रेग्नंट आहे, तिला कोरड्या उलट्या होत आहे, तिला चक्कर येते. अश्विन म्हणतो काय म्हणजे मी काका होणार का? म्हणून अश्विन तर आनंदाने वेड्यासारखा नाचू लागतो. सायलीला मात्र काय करावं ते समजत नसतं. तेव्हा कल्पना म्हणते sayli बाळा मागच्या वेळेसारखं आपण फसणार नाही, तू त्रास करून घेऊ नकोस, आपण डॉक्टरांना बोलावू आणि तुझं व्यवस्थित चेकअप करून घेऊयात. तर आता मित्रांनो मालिकेत पुढे काय होणार ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब.